सर्व जे चाललंय ते देव आहे म्हणून चाललेलं आहे. आणि म्हणून त्याचं आहेपणाचं भान घेणं म्हणजे भजन. टाळ वाजवलं म्हणजे भजन नाही, तो भजनाचा एक सौम्य प्रकार आहे. पण खरं भजन म्हणजे देवाच्या अस्तित्वाचं भान घेणं म्हणजे भजन. आणि हे भान कुठे घ्यायचं? विश्वात, जगात आणि आपल्यात, सर्व ठिकाणी. तो आतमध्ये आहे, बाहेर आहे, सर्व ठिकाणी तो आहे. त्याचं भान घेणं सोपं आहे, त्याचं भान घेणं सोपं आहे. किती देव आपल्या जवळ आहे, देव आपल्या इतका जवळ आहे, इतका जवळ आहे की बायको पण लांब आहे, मुलं लांब आहे, नाक सुद्धा लांब आहे. आता नाक तर आपल्या जवळ आहे की नाही, पण ते सुद्धा लांब आहे. इतका देव आपल्या नजीक आहे, आपल्या जवळ आहे. पण तो जवळ आहे मग का दिसत नाही? तो विश्वात आहे मग का दिसत नाही? त्याचं कारण आहे, जवळ आहे म्हणून दिसत नाही. कळलं ना? जे जवळ आहे ते दिसत नाही, लांब आहे ते दिसतं. पण मराठीमध्ये एक म्हण आहे, आपल्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही, पण दुसऱ्या डोळ्यातलं कुसळ ते दिसतं. कळलं की नाही? म्हणजे आपले डोळ्यातलं मुसळ तर सोडा, पण आपल्याला डोळे पण दिसत नाही. ते मुसळ जाऊ द्या, पण डोळे तरी आपल्याला दिसतात का? आपल्याला आपले डोळे पण दिसत नाही. पण तुम्ही सगळे मला दिसतात की नाही? सगळे दिसतं. कारण का? डोळे माझ्या इतक्या जवळ आहे, इतक्या जवळ आहे आणि म्हणून ते मला दिसत नाही. आणि तुम्ही माझ्यापासून लांब आहे म्हणून मला दिसतं. तसं देवाचं आहे, डोळ्यापेक्षा सुद्धा तो जवळ आहे म्हणून तो दिसत नाही, म्हणून तो दिसत नाही. मग त्याला जर पाहायचं झालं तर काय करायचं? त्याला विश्वात पाहायचं, त्याला विश्वात पाहायचं. म्हणून देवाने सुद्धा अशी योजना केलेली आहे. देवाने सुद्धा, तुम्ही जर बारकाईने पाहिलं ना, तर देवाची जी योजना आहे, परमेश्वराची जी योजना आहे, ती अद्भुत आहे. आता बघा, तुम्ही तुमच्या चेहऱ्याकडे आरशात बघितलेला आहे, पण तुमचा चेहरा तुम्हाला दिसतो का? तुमचा चेहरा तुम्हाला दिसतो का? तुमचा चेहरा दिसत नाही. आरशात दिसतं ते प्रतिबिंब, आरशात दिसतं ना ते प्रतिबिंब, चेहरा दिसत नाही. आपल्याला आपला चेहरा दिसत नाही, पण माझा चेहरा तुम्हाला दिसतो, पण माझा चेहरा मला दिसत नाही. का आश्चर्य आहे बघा, ही देवाची लीला म्हणतात ना. अनेक प्रकाराने आपल्याला हे देवाचं ऐश्वर बघता येतं की चेहरा माझा आणि तरी मला दिसत नाही, आणि तुम्ही माझ्यापासून लांब आहे तरी मला तुम्ही सगळे दिसतात. आहे की नाही चमत्कार? ह्याच्यापेक्षा चमत्कार असू शकतो? चमत्कार असू शकत नाही. आणि म्हणून मला माझे जे डोळे आहेत ते आहे कशावरून सिद्ध कशाने होणार? माझे डोळे मला आहेत हे सिद्ध कशावरून होणार? मी तुम्हाला पाहतो आहे हे पाहणं माझं डोळ्याचं अस्तित्व सिद्ध करतं. डोक्यात प्रकाश पडतोय की नाही? मला दिसतं याचा अर्थ मला डोळे आहेत. कळलं की नाही? मला दिसतं याचा अर्थ मला डोळे आहेत. आणि म्हणून डोळ्याचं अस्तित्व तुम्ही सिद्ध करता. आईचं अस्तित्व कोण सिद्ध करतं? आईचं अस्तित्व कोण सिद्ध करतं? बाळ. मूल. तुम्ही मूल जन्माला घातलं की तुम्ही आई होता, तोपर्यंत तुम्ही बाई. कळलं ना? मूल जन्माला तुम्ही घातलं की तुम्ही आई झालात. आता आई सिद्ध कोणी केलं? बाळाने केलं. कळलं की नाही? तसं आहे हे जग आहे, जगदीश आहे आणि जीव आहे. जग आहे, जगदीश आहे आणि जीव आहे. आता जगदीश दिसत नाही, जीव दिसत नाही, दिसतं ते फक्त जग, दिसतं ते फक्त जग दिसतं, जीव दिसत नाही आणि जगदीश दिसत नाही. मग आता जीवाचं अस्तित्व कसं सिद्ध होणार? जगाकडे पाहिल्यावर, जगाचा अनुभव घेतल्यावर. जगदीशाचं अस्तित्व कसं सिद्ध होणार? जगाचा अनुभव घेतल्यावर. कारण तो जगात सर्व ठिकाणी व्यापून आहे, तो सर्व ठिकाणी जगात व्यापून आहे. आणि म्हणून देवाला पाहायचं जगात, देवाला पाहायचं विश्वात.
आता तुम्ही एक लक्षात घ्या की आपली परमेश्वराची योजना बघा, परमेश्वराची योजना बघा की परमेश्वराने आपली सर्व इंद्रिय बहिर्मुख केलेली आहे. आपली सर्व इंद्रिय बहिर्मुख केलेली आहे. डोळ्याला सहज दिसतं, काय प्रयत्न करावे लागतात का? सर्व दिसायला लागलं. डोळ्याला सहज दिसतं, कानाला सहज ऐकू येतं, असं जरी केलं तरी ऐकू येतं, असं जरी केलं ना तरी वास. नाकाला सहज वास येतो, सहज वास येतो. बोलतो आपण सहज, कारण मुख आहे ते बहिर्मुख आहे, कळलं की नाही? स्पर्श तोही बहिर्मुख आहे. हे सगळं जे आहे बहिर्मुख आहे. म्हणजे सर्व ज्ञानेंद्रिय जी आहेत ती सगळी बहिर्मुख आहे. मन तेही बहिर्मुख आहे. मन कुठे धावतं? मन नेहमी जगाकडे धावतं, कळलं की नाही? डोळे जरी मिटले ना तरी विचार येतात. विचार येतात म्हणजे काय? तुम्ही जे आकार पाहिलेले असता ते तुमच्या डोळ्यासमोर येतात, त्याला विचार म्हणतात. मी काय म्हणतो ते कळलं ना? तुम्ही आता डोळे मिटले आणि तुमच्या डोळ्यात काय काय विचार यायला लागले, ते विचार येतात म्हणजे काय? तुम्ही जे आकार पाहिलेले आहेत ते आकार निराकार होऊन जेव्हा तुम्ही पाहता तेव्हा त्याला विचार म्हणतात. लक्षात आलं की नाही? आणि म्हणून डोळे मिटले ना तरी जग दिसतं विचार रूपाने, आणि डोळे उघडले की जग दिसतं आकार रूपाने. विचार आणि आकार ह्याच्यामध्ये सगळं आपलं विश्व आहे आणि जग आहे. म्हणून आपली सगळी इंद्रिय आहे ती बहिर्मुख आहे. आपली सगळी इंद्रिय बहिर्मुख आहे. म्हणून देव काय सांगतो? अरे तुला देव पाहायचंय ना, मग विश्वात बघ. तुला देव पाहायचंय ना, मग जगात बघ. तुला देव पाहायचंय ना, मग लोकात बघ. हे जे देवाचं मत आहे ना, हे खरं लोकमत. मग देव काय सांगतो ते बघा. आपण देवाकडे लक्षच देत नाही, कळलं की नाही? आपण देवाकडे देत लक्षच देत नाही. म्हणून हा जो देव आहे तो तुम्हाला सांगून राहिलेला आहे, बाबा रे मी तुला डोळे दिले आहेत, पाहण्यासाठी दिलेले आहे, पाहण्यासाठी दिले आहे. काय पाहिला? देवाला पाहिला. मी निराकार निर्गुण आहे, तुझ्यासाठी मी साकार झालो.
जो निर्गुण होतो तो सगुण झाला, निराकार होता तो साकार झाला, अव्यक्त होता तो व्यक्त झाला, अदृश्य होता तो दृश्य झाला, विश्वरूपाने, जगरूपाने, लोकरूपाने. मग आता तू देवाला कुठे पाहणार? लोकात पाह. जो लोकात देवाला पाहतो तो खरा ज्ञानी, तो खरा योगी. हे ज्ञानेश्वर महाराजांनी पण सांगितलंय, हे ज्ञानेश्वर महाराजांनी पण सांगितलंय, पण आमचं लक्षच जात नाही. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. किंवा हे समस्तही श्री वासुदेव, ऐसा प्रतिती रसाचा उतला भाव, तो भक्ता माझी राव आणि ज्ञानिया तोची. किती स्पष्ट सांगितलंय. तो भक्त, तो ज्ञानी जो या जगामध्ये देव पाहतो, तो गुहेत जाऊन बसतो तो योगी नाही, ज्ञानी नाही आणि भक्त पण नाही. जो जंगलात जातो तो योगी नाही, भक्त नाही आणि ज्ञानी पण नाही. जो बायका मुलांना सोडतो आणि साधू बैरागी होतो तो योगी नाही, ज्ञानी नाही आणि भक्त पण नाही. मग संसारामध्ये राहून सर्वांकडे दिव्य दृष्टीने जो पाहतो तो ज्ञानी, तो योगी, तो भक्त. म्हणून तुकाराम महाराज काय सांगतात बघा, नर नारी बाळे अवघा नारायण, नर नारी बाळे अवघा नारायण, ऐसे माझे मन करी देवा, नर नारी बाळे अवघा नारायण, नर नारी बाळे अवघा नारायण. आता मला सांगा, या नारायणाला पाहण्यासाठी, देवाला पाहण्यासाठी तुम्ही जंगलात जाता कशाला? घरात आहे, घरात नर नारी बाळे घरात, त्यांना सोडतो आणि या जंगलात जातो. त्यांना सोडतो आणि तो जम्मू काश्मीरला जातो वैष्णवी देवीचं दर्शन घ्यायला. कळलं की नाही? मला कळत नाही की घरामध्ये वैष्णवी देवी असताना ती ज-, जम्मू काश्मीरला जाण्याचं कारण काय? जम्मू काश्मीरला जाण्याचं कारण नाही. बघा तुम्ही, मी सांगतो ना ते जरा नीट समजावून घ्या. नाही लोक एकदम रागावतात, कळलं की नाही? पण समजावून घेत नाही. समजून घ्या की तुम्ही जम्मू काश्मीरला गेलात, वैष्णवी देवीचं दर्शन घेतलं, हात जोडले, डोळे मिटले, नंतर डोळे उघडले, ती देवी तुमच्याकडे हसली का?
बोलली का? तुमच्या पाठीवरून हात फिरवला का? काही त्या देवीने तुमच्यासाठी काहीही केलं नाही. मग केलं कोणी? सर्व काही तुम्ही केलं, तिने काहीच केलेलं नाही. कळलं की नाही? मग तुम्ही तिथे जाऊन करता काय आणि मिळवता काय? ह्याच्या उलट आमच्या घरामधली जी वैष्णवी देवी आहे ती माझ्यासाठी चहा करते, माझ्यासाठी जेवण करते, माझ्या मुलांची काळजी घेते, मुलांचं शिक्षण पाहते, सगळी जेवणाची व्यवस्था करते, भाजीपाला बाजारात जाऊन आणते, गरम गरम पाणी आंघोळीला देते. मग गरम गरम म्हटल्यानंतर मला आठवण झाली, आमचे एक मित्र शिर्डीला गेले, आमचे एक मित्र शिर्डीला गेले आणि परत आले आणि माझ्या घरी आले. मला म्हणाले, वामनराव मी शिर्डीला जाऊन आलो. म्हटलं चांगलं झालं, बाबांचं दर्शन झालं ना, चांगलं झालं. हो, काय सांगू वामनराव, सुरुवात झाली त्याची, काय सांगू वामनराव, शिर्डीला आमची काय व्यवस्था झाली. मी बाबांचं दर्शन बिर्शन झालं बाजूला, शिर्डीला गेल्यानंतर आमची अशी व्यवस्था झाली. म्हटलं काय झालं? हो, सकाळी उठल्याबरोबर गरम गरम चहा मिळाला, नंतर आंघोळीला गरम गरम पाणी मिळालं, जेवायला बसलो गरम गरम सगळं जेवण मिळालं. हे गरम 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 म्हटलं तर मी गरम झालो. मी म्हटलं काय हो, तुम्ही शिर्डीला गेल्या होता ते गरम गरम साठी? अहो हे गरम आम्हाला घरात दररोज मिळतंय. आमची बायको आम्हाला दररोज सकाळी गरम गरम चहा देते, गरम गरम पाणी आंघोळीला देते, गरम गरम जेवण वाढते, सगळं आहे. तर सांगायचा मुद्दा असा की आपल्याला देव कुठे पाहायचा आहे कळत नाही, आणि उगीच देव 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 करत इकडे तिकडे इकडे तिकडे फिरतो. परिणाम दे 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 म्हणण्याची वेळ येते. वर जातो बाजूला आणि दे फक्त राहतो. दे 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 करून बघा हे सगळे लोक भिक्षा मागतात, हे सगळे लोक भिक्षा मागतात. मला सांगायचा मुद्दा असा की देवाला पाहायचं कुठे, देवाला पाहायचं कसं, आणि देवाला पाहिल्यानंतर आपल्या जीवनामध्ये काय होतं हे जर तुम्ही अभ्यास करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला असं आढळेल की देव आपल्यात आहे, देव विश्वात आहे, जगात आहे, घरात आहे, दारात आहे. फक्त आपण त्याला पाहत नाही, हा आपला दोष आहे. म्हणून संत काय करतात, तुम्हाला देव पाहायला शिकवतात.
आता देवाला पाहायचं की न पाहायचं हे कोणी ठरवायचं? तू ठरवायचं. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.